नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR study पॉईंटमध्ये. ग्रामसेवक एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे सर्वच प्रश्न क्लास 3 एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर अधिक वेळ न घालवता आपण लगेच प्रश्नांची सुरुवात करूयात. तर बघा, पहिला प्रश्न आहे, ग्रामगणराज्याची संकल्पना कोणाची होती? तर फर्स्ट क्वेश्चन आपण रीड केलेला आहे आणि ऑप्शन आहे त्याचे बघा. फर्स्ट ऑप्शन आहे महात्मा फुले, सेकंड ऑप्शन आहे महात्मा गांधी आणि थर्ड आहे चार्ल्स मेटकाफ आणि फोर्थ आहे पंडित नेहरू. तर तुम्ही तुमचं आन्सर येथे नमूद करू शकता, चूज करू शकता. बघा तुमचा आन्सर काय आहे, तर करेक्ट आन्सर आहे महात्मा गांधी. ग्रामगणराज्य कोणाची होती संकल्पना, तर ही महात्मा गांधी यांची संकल्पना होती. बघा सेकंड क्वेश्चन आहे. सेकंड क्वेश्चन, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर खूप इझी क्वेश्चन आहे, ही आपण प्रश्नांची उजळणी घेत आहोत. प्रशासकीय प्रमुख व सचिव कोण आहे हे नक्कीच तुम्हाला माहीत असेल. नेक्स्ट आपण ऑप्शन बघू. फर्स्ट ऑप्शन आहे गटविकास अधिकारी, सेकंड ऑप्शन आहे तहसीलदार, थर्ड आहे विभागीय आयुक्त आणि फोर्थ आहेत उपजिल्हाधिकारी. तर बघा जे आपलं करेक्ट आन्सर आहे ते आहे गटविकास अधिकारी, म्हणजेच फर्स्ट वालं ऑप्शन हे आपलं करेक्ट आन्सर आहे. थर्ड क्वेश्चन काय आहे बघा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून निवांत क्वेश्चन रीड करू शकता. तर थर्ड क्वेश्चन बघा काय आहे, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नियुक्ती कोण करतो? तर महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे आणि या महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नियुक्ती कोण करत असतो असा आपला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहे तर राज्य सरकार, केंद्र सरकार, जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त. तर नक्कीच खूपच सोपा प्रश्न आहे, याचा आन्सर तुम्हाला माहीत असेल आणि आपलं करेक्ट आन्सर आहे राज्य सरकार. म्हणजे राज्य सरकार हे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची नियुक्ती करत असतात. तर समोरचे प्रश्न आपण बघूत आता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे हे रिकामी जागा यांचे कार्य होय. तर हे कोणत्या अधिकाऱ्याचं कार्य आहे हे उत्तर आपल्याला शोधायचं आहे. जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्याचे वाटप करणे हे काम कोण करतं? ऑप्शन आहे जिल्हाधिकारी, सेकंड ऑप्शन आहे विभागीय आयुक्त, थर्ड आहे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि फोर्थ आहे गट विकास अधिकारी. तर याचं आपलं आन्सर करेक्ट आन्सर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. हे बघा ऑप्शन थर्ड आपलं करेक्ट आन्सर आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला माहीतच असेल. नक्कीच खूप सोपे प्रश्न आपण घेतले आहेत, फक्त प्रश्नांची उजळणी आपण करत आहोत. आता या सोप्या प्रश्नांकडून पुढील व्हिडिओजमध्ये तुम्हाला कठीण क्वेश्चन सुद्धा उजळणी करायला मिळणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. फिफ्थ क्वेश्चन आहे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय 21 वरून 18 वर्षापर्यंत घटवण्यात आले? म्हणजे 21 या वयावरून 18 वर्ष वय मतदानासाठी फिक्स करण्यात आले. तर ही घटना दुरुस्ती कोणती होती? तर फर्स्ट ऑप्शन आहे 81वी, सेकंड आहे 61वी, थर्ड आहे 71वी आणि फोर्थ आहे 51वी घटना दुरुस्ती. आणि याचा आन्सर तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमचं करेक्ट आन्सर नोंदवू शकता. तर याचा आन्सर आहे आपलं 61वी घटना दुरुस्ती, म्हणजे सेकंड ऑप्शन. 61वी घटना दुरुस्ती अन्वये मतदाराचे वय हे 21 वरून 18 वर्षपर्यंत घटवण्यात आले आहे. सिक्स क्वेश्चन आहे, पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने मिळाला? पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा प्राप्त करून देणारी घटना दुरुस्ती कोणती आहे? तर ऑप्शन आहेत 71वी, सेकंड आहे 52वी, थर्ड आहे 73वी आणि फोर्थ आहे 74वी. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचं करेक्ट आन्सर नोंदवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे 73वी घटना दुरुस्ती, म्हणजेच ऑप्शन थर्ड हे आपलं या प्रश्नाचं आन्सर आहे. सेवन्थ क्वेश्चन आहे बघा, लोकशाही विकेंद्रीकरण योजना कोणती योजना? तर लोकशाही विकेंद्रीकरण योजना पुढीलपैकी कोणत्या समितीने केली? आता या समितीचं नाव आपल्याला शोधून द्यायचं आहे. फर्स्ट ऑप्शन आहे बोंगीरवार समिती, सेकंड बलवंतराय मेहता समिती, थर्ड आहे अशोक मेहता समिती आणि फोर्थ आहे चौकलिंगम समिती. तर या चार ऑप्शनपैकी आपलं करेक्ट आन्सर कोणतं आहे ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून नक्की नोंदवा. तर याचा आपला आन्सर आहे सेकंड ऑप्शन बलवंतराय मेहता समिती. सेकंड ऑप्शन हे आपलं करेक्ट आन्सर आहे, म्हणजेच बलवंतराय मेहता समिती. बलवंतराय मेहता समितीने लोकशाही विकेंद्रीकरण योजना मांडली होती. ओके, आजच्या व्हिडिओमधील लास्ट क्वेश्चन आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अभ्यासासाठी नेमल्या गेलेल्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? कोणता आयोग? तर रॉयल विकेंद्रीकरण आयोग या आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत बलवंतराय मेहता, सेकंड आहे लॉर्ड हॉबहाऊस, थर्ड आहे विलियम रॉबसन आणि फोर्थ आहे लॉर्ड रिपन. तर सेकंड ऑप्शन हे आपलं करेक्ट आन्सर आहे, लॉर्ड हॉबहाऊस हे काय होते? तर रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष होते. तर अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला जर उजळणी करायची असेल, रिवाईज करायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अगदी क्वालिटेड आणि एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन आपण आपल्या व्हिडिओच्या सिरीजच्या थ्रू घेऊन येणार आहोत. धन्यवाद.